मिरज तालुक्यातील हरिपूर येथील लक्ष्मी पार्क येथे चरण्यासाठी बोकडांचा कळप फिरत होता. यावेळी दुचाकीवरून आलेल्या दोघा तरुणांनी 10,000 रुपये किमतीचे क्रॉस बिटल जातीचे बोकड भर दिवसात चोरून पलायन केले. सदर चोरीची घटना ही शनिवार दिनांक 22 जून रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी संगप्पा धोंडीराम जाधव वयवर्ष 55 राहणार हरिपूर यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संगप्पा जाधव हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील हरिपूर गावामध्ये राहतात. शनिवार दिनांक 22 जून रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास ते त्यांच्या शेळ्या आणि बोकड चरण्यासाठी घेऊन आल्या होत्या. लक्ष्मी पार्क येथे त्यांचे बोकड चरत होते. यावेळी दुचाकीवरून अज्ञात दोन तरुण आले. त्यांनी जाधव यांचे क्रॉस बिटल जातीचे 20 किलो वजनाचे 7 महिन्यांचे बोकड चोरून घेऊन SANGLIच्या दिशेने पलायन केले. यावेळी जाधव यांनी आरडाओरड केली, मात्र चोरटे पळून जाण्यात यशस्वी झाले. घडलेल्या चोरीच्या घटनेनंतर जाधव यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.